नमस्कार मित्रांनो, आज सर्वप्रथम राखी पौर्णिमेच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. गेली महिनाभर महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणीच्या योजनेसंदर्भात ज्या काही बातम्या येत आहेत त्यांनी मन अतिशय खिन्न झालेलं आहे. पण शेवटी जे सत्ताधारी आहेत त्यांच्यापुढे शहाणपण चालत नसतं, म्हणून मी याच्यावरती व्हिडिओ बनवत नव्हतो. पण काल परवा आपले जे अतिहुशार मुख्यमंत्री आहेत त्या मुख्यमंत्र्यांनी जे स्टेटमेंट केलं पुण्यामध्ये की आम्ही जर का परत निवडून आलो तर आम्ही लाडक्या बहिणीचा जो महिन्याचा हप्ता आहे तो दीड हजारावरनं तीन हजार करणार आहे. आणि मग मात्र मित्रांनो तळपायाची आग मस्तकाला गेली. आज मी काही तथ्य तुमच्यासमोर मांडणार आहे आणि या लाडक्या भावांची कान उघडणी मी करणार आहे. आज राज्यामध्ये आणि देशामध्ये लहान मुलींपासनं अगदी दोन वर्षाच्या मुलीपासनं ते पन्नास साठ सत्तर वर्षाच्या महिलेपर्यंत जे लैंगिक अत्याचार बलात्कार चालू आहेत त्याच्यावरती तर हे कुठलंही सरकार काही एका शब्दाने बोलायला तयार नाही आहे. परंतु इकडं स्वतःच्या सत्तेच्या महत्त्वाकांक्षेपोटी परत निवडून येण्याच्या लोभापोटी काही हजार महिलांना काही कुत्र्यासारखी भीक टाकलेले पैसे द्यायचे आणि असं दाखवायचं की आम्ही लोककल्याणाचं आणि महिला कल्याणाचं राज्य कसं चालवतोय. मित्रांनो, आज महाराष्ट्राची लोकसंख्या आहे तेरा कोटी सोळा लाख. नाही म्हटलं तरी एक हजार मुलामागे आज महाराष्ट्रामध्ये नऊशे मुली आहेत. म्हणजे नव्वद टक्के म्हणजे समसमान जवळजवळ रेशो आहे महिलांचा आणि पुरुषांचा. मग तेरा कोटीमधनं मी असं धरतो की एक साडेपाच ते सहा कोटी महिला आहेत, सगळ्या वयोगटातल्या आहेत. आणि यापैकी फक्त एक कोटी महिलांपर्यंत हे दीड हजार रुपये पोचणार आहेत. पण तेही किती दिवस पोचणार आहेत ह्याच्याबद्दल काही कल्पना नाही आहे. आज जागतिक संस्थांचे अहवाल सांगतात की एक लाख लोकसंख्येमागे दोनशे बावीस पोलीस कर्मचारी हवेत आणि महाराष्ट्रामध्ये ही संख्या आहे फक्त एकशे सत्याऐंशी. म्हणजे मित्रांनो, अजूनही आपल्याला जवळजवळ सत्तावन्न ते अठ्ठावन्न हजार पोलीस कर्मचारी कमी पडतायत. कदाचित ही संख्या ह्याच्यापेक्षाही जास्त असेल.
आणि मी एक अभ्यास केला अगदी क्षणभरामध्ये की एका पोलीस कर्मचाऱ्याचा ॲव्हरेज पगार ऐंशी हजार रुपये धरू, म्हणजे कदाचित कॉन्स्टेबलला चाळीस हजार रुपये असेल, I S अधिकाऱ्याला दीड लाख रुपये असेल, तर एक सरासरी आपण ऐंशी हजार रुपये जर का पगार धरला तर हे जे सत्तावन्न हजार पोलीस कर्मचारी आज महाराष्ट्रामध्ये कमी आहेत, ह्यांचा जो काही खर्च लागणार आहे तो साधारण एक चार लाख कोटीपर्यंत येणार आहे ह्यांच्या पगाराचा खर्च पुढच्या पाच वर्षाचा. पण हे जर का सत्तावन्न हजार रुपये हजार पोलीस जर का भरती झाले तर महाराष्ट्राची तेरा कोटी जनता आणि त्यातल्या त्यात महिला या सुरक्षित होणार आहेत. पण त्याच वेळेस काही घटकांना फायदा होण्यासाठी आणि स्वतःची महत्वाकांक्षा, स्वतःच्या ल सत्ता लालसेपोटी तेवढेच पैसे पुढच्या चार वर्षामध्ये फक्त एक ते दीड कोटी महिलांना दिले जाणार आहेत. बरं, हे पैसे कोणाच्या खिशातनं दिले जात आहेत? हे काय एकनाथ शिंदे स्वतःच्या खिशातनं देत आहेत का हा देवेंद्र फडणवीस का हा अजितदादा स्वतःच्या खिशातनं देतोय? ते पैसे जात आहेत तुमच्या माझ्या खिशामधनं. अहो, घाम गाळून आपण इथं कष्ट करतो आणि सरकारला टॅक्स भरतो, तो असा उडवण्यासाठी? होय होय, हे पैसे उडवणंच आहे. कारण माझ्या लाडक्या बहिणींना हवी आहे सुरक्षितता, महिला सुरक्षितता. माझ्या लाडक्या बहिणींना हवा आहे तो न्याय, जलद न्याय. माझ्या लाडक्या बहिणींना हवा आहे ते चांगल्या दर्जाचं शिक्षण. कुठे आहे मग हे सगळं? आणि ह्यासाठी आपण टॅक्स भरतो ना की समाजातल्या ठराविक घटकाला फायदा होईल याच्यासाठी. आणि माझा त्या लाडक्या बहिणींना पण प्रश्न आहे की ज्या हे पैसे घेतायत, तुम्हाला माहिती आहे तुम्ही हे पैसे स्वीकारताय म्हणजे तुम्ही देखील भ्रष्टाचारी झालेले आहात. होय, हा भ्रष्टाचारच आहे. हे काही लोककल्याणाचं राज्य नाही. लोककल्याणाच्या राज्यामध्ये सर्व घटकांचा विचार केला जातो, ना की मी आणि मीचा विचार असतो. म्हणजे हे स्वतः तर इतके भ्रष्टाचारामध्ये आकांत बुडवलेले असताना आता ते आपल्याला देखील भ्रष्टाचारी करत आहेत. माझा एकनाथ शिंदेंना, देवेंद्र फडणवीसांना, अजितदादांना प्रश्न आहे, अहो तुमच्यामुळे ही शेती महाराष्ट्राची नापीक झाली आणि त्या नापिकीमुळं जो शेतकरी आत्महत्या करतोय त्याची पत्नी तुमचे हे दीड हजार स्वीकारेल का हो? आणि स्वीकारलेच तर ती तुम्हाला मतदान करेल का हो? आज जी शहरांची दुरावस्था झालेली आहे, विद्रुपीकरण झालेलं आहे, ट्रॅफिकची समस्या वाढतीये, त्यातनं रोज ऍक्सिडेंट होत आहेत. आणि ज्या महिलेचा पती मुलगा अशा ऍक्सिडेंटमध्ये मरत पावलेला आहे ती महिला तुमचे दीड हजार स्वीकारेल का हो? म्हणजे आम्ही टॅक्स भरतो तो तेरा कोटी महाराष्ट्रातल्या जनतेसाठी आणि तुम्ही उधळपट्टी करताय ती फक्त काही एका ठराविक घटकासाठी. हे लोकसंघर्षाला मान्य नाहीये. मी जे सांगितलं ते माझ्या लाडक्या बहिणींना हवं आहे. जेव्हा केव्हा आम्हाला संधी मिळेल तेव्हा ही जी अपेक्षा आहे तुमची लाडक्या बहिणींनो ती आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मी या लाडक्या बहिणी योजनेचा जाहीर निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.